सध्या शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार चिंतेत आहेत. मार्केटमध्ये घसरण झाली आहे. गुंतवणूकदारांसाठी हा चिंतेचा विषय बनला आहे. मात्र या अडचणीच्या काळात गुंतवणूकदारांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. शेअर मार्केटमधील काही कंपन्या आपल्या गुंतवणूकदारांसाठी Dividend अर्थातच लाभांश देण्याची घोषणा करत आहेत. यातल्या चार कंपन्यांची लाभांश देण्याची रेकॉर्ड डेट या आठवड्यातच आहे. म्हणूनच आज आपण त्या चार कंपन्यांची माहिती जाणून घेणार आहोत, तसेच त्यांची लाभांश देण्याची रेकॉर्ड डेट सुद्धा जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मंडळी, गेल्या काही दिवसांमध्ये शेअर मार्केटमधील अनेक कंपन्यांनी आपल्या गुंतवणूकदारांसाठी बोनस शेअरची आणि Dividend देण्याची मोठी घोषणा केली आहे. अनेक कंपन्यांनी आपले तिमाही निकाल जाहीर केल्यानंतर बोनस शेअर्स आणि Dividend दिले आहेत. यामुळे सध्या शेअर मार्केटमधील काही कंपन्यांचे शेअर्स फोकसमध्ये आहेत. काही कंपन्यांकडून आपल्या गुंतवणूकदारांना नुकताच Dividend देण्यात आलाय, तर काही कंपन्या याची तयारी करत आहेत. दरम्यान काही कंपन्यांनी लाभांशसाठी रेकॉर्ड तारीख सुद्धा जाहीर केली आहे. यामधील काही कंपन्यांच्या रेकॉर्ड तारखा या आठवड्यात आहेत. यातील पहिली कंपनी म्हणजे RailTel corporation of India limited. या कंपनीकडून आपल्या शेअर होल्डरसाठी नुकतीच लाभांश देण्याची मोठी घोषणा करण्यात आली असून गेल्या एका वर्षापासून दबावात असणाऱ्या या कंपनीचे शेअर्स फोकसमध्ये आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ही कंपनी आपल्या पात्र गुंतवणूकदारांना प्रति शेअर एक रुपये लाभांश देईल. कंपनीने या लाभांशासाठी दोन एप्रिल ही रेकॉर्ड तारीख निश्चित केली आहे. म्हणजेच या तारखेपर्यंत ज्या शेअर होल्डर्सचे नाव कंपनीच्या रेकॉर्ड बुकमध्ये राहील त्यांनाच लाभांश मिळणार आहे. पण गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्सच्या किमती आठ टक्क्यांनी घसरल्या आहेत. या यादीमधील दुसरी कंपनी म्हणजे मिश्रा धातू निगम लिमिटेड. खरं तर या मेटल कंपनीने अद्याप लाभांश जाहीर केलेला नाही. मात्र आपल्या शेअर होल्डरसाठी कंपनी लवकरच लाभांश देण्याची मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. याचा निर्णय घेण्यासाठी कंपनीच्या संचालक मंडळाची वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बैठक निश्चित करण्यात आली आहे. अर्थात येत्या दोन दिवसात कंपनीच्या संचालक महामंडळाची महत्त्वाची बैठक संपन्न होईल आणि या दिवशी संचालक मंडळ लाभांश देण्याबाबत निर्णय घेईल. संचालक मंडळ सहमत असल्यास पंचवीस मार्च ही लाभांशाची रेकॉर्ड तारीख असेल अशी माहिती मीडिया रिपोर्टमधून समोर येत आहे. दरम्यान लाभांशाच्या शक्यतेमुळे या कंपनीचे स्टॉकसुद्धा फोकसमध्ये आले आहेत. पण गेल्या बारा महिन्यात कंपनीची कामगिरी फारशी उत्साहवर्धक राहिलेली नाही. मिश्रा धातू निगम लिमिटेडच्या शेअरच्या किमती गेल्या एका वर्षात तेवीस टक्क्यांहून अधिक घसरल्या आहेत. या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे एक्सटेल इंडस्ट्रीज लिमिटेड. एक्सटेल इंडस्ट्रीजने आपल्या गुंतवणूकदारांसाठी नुकताच एक मोठा निर्णय घेतला असून या कंपनीकडून आपल्या शेअर होल्डर्सला एका शेअरवर सहा रुपये लाभांश देणार आहे असे सांगितले आहे. यामुळे सध्या या कंपनीचे स्टॉक फोकसमध्ये आले असून येत्या दोन दिवसात ही कंपनी एक्स Dividend ट्रेड करणार आहे. म्हणजे कंपनीने या लाभांशासाठी वीस मार्च दोन हजार पंचवीस ही रेकॉर्ड डेट सुद्धा निश्चित केली आहे. मात्र गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्सची किंमत सतरा टक्क्यांनी घसरली आहे.
या यादीतली चौथी कंपनी आहे गॅलेक्सी सर्फेक्टंट्स लिमिटेड. ही कंपनीसुद्धा आपल्या गुंतवणूकदारांना लाभांश देणार आहे. कंपनीकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार कंपनीच्या शेअर होल्डर्सला एका शेअरवर अठरा रुपये लाभांश दिला जाणार आहे. कंपनीने या लाभांशासाठी वीस मार्च ही रेकॉर्ड तारीख निश्चित केली आहे. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअरची किंमत अकरा टक्क्यांहून अधिक घसरली आहे. मात्र लाभांश देण्याच्या घोषणेनंतर या कंपनीचे स्टॉकसुद्धा फोकसमध्ये आले आहेत. पण मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या माहितीसह. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.